जॉब कार्डवर चुकीचा वर्क निघाल्याने सरपंच आणि सचिव यांना निवेदन देण्यात आले आहे. पातूर तालुक्यातील सावरगाव येथे मोदी आवास अंतर्गत दोन हजार बावीस तेवीस घरकुल मंजूर झालेले आहेत, परंतु चुकीचे जॉब कार्ड दिल्यामुळे चुकीचा वर्क कोड निघाला आहे. याबाबतचे निवेदन मंदा रामराव बलक राहणार सावरगाव तालुका पातूर यांनी सरपंच आणि सचिव यांना निवेदन दिले आहे. मोदी आवास अंतर्गत दोन हजार बावीस तेवीसमध्ये घरकुल मंजूर झाले होते, परंतु चुकीचे जॉब कार्ड देऊन वर्क कोड काढल्यामुळे रोजगार हमीचे पैसे आतापर्यंत मिळालेले नाही असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या अगोदरही अर्जदार मंदा बलक वेळोवेळी जॉब कार्ड चुकीचे निघाले म्हणून पत्र दिले होते. त्या पत्राचा कोणताच विचार केला गेला नाही किंवा कोणतीही कार्यवाही त्या पत्रांवर केली गेली नाही. याबाबत रोजगार सेवकाला विचारले असता ते उडवाउडवीचे उत्तरे दिली जातात. कायदेशीर जॉब कार्ड काढणे हे काम रोजगार सेवक व सचिव यांचे असते व ग्रामपंचायत लेवलवर हे जॉब कार्ड काढले जातात, परंतु मंदा बलक यांची दिशाभूल करून त्यांना वारंवार त्रास दिला जात आहेत. मंदा बलक ही एक विधवा महिला आहे. याबाबत रोजगार सेवकाला विचारले असता तुमचे पैसे निघत नाही, तुम्हाला जे करायचे ते करून घ्या असे उत्तरे दिली जातात व रोजगार सेवकाचा मुलगाही धमक्या देत देत असल्याची त्यांनी यावेळी सांगितले. मंदा बलक यांना न्याय देण्यात यावा अशी मागणी सध्या होत आहे.